भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आलं.
भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात सोमवारी सकाळी 8:15 वाजता ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, उपजिल्हाधिकारी रोहयो अंजली मरोड, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांच्यासह सर्व संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. प्रारंभी भारतीय राज्यघटनेच्या उद्देशपत्रिकेचं वाचन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांना तंबाखू मुक्ती तसंच कुष्ठरोग मुक्तीबाबत शपथ दिली.
तसेच बीडी, सिगारेट, ई हुक्का यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन.
तत्पूर्वी राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायन झालं. त्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उपस्थित अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. सोलापूरचे सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिवसच्या खूप खूप शुभेच्छा.